गोष्टीचं नाव आहे चिमणी व तिची दोन पिल्ले. नदीच्या शेजारी असलेल्या एका झाडावर एक चिमणी राहत होती. त्या चिमणीला माहीत आहे का, दोन छानसे पिल्ले झाली होती. चिमणी आपल्या पिल्लांची चांगली काळजी घेत होती. ती आपल्या पिल्लांना खाण्यासाठी दाणे घेऊन यायची. चिमणी पिल्लांना वेळेवर दाणे भरवायची, पाणी पाजायची, हळूच पंखाखाली घेऊन खूप प्रेम करायची. पिल्लांची काळजी घेतल्यामुळे पिल्ले लवकरच मोठे होतात. ती उडण्याचा प्रयत्न करतात. चिमणी पण आपल्या पिल्लांना उडण्यासाठी मदत करते. कसे उडायचे, उंचावर कसे जायचे, कशी भरारी घ्यायची याचा सराव ती आपल्या पिल्लांकडून दररोज करून घेत होती. मग चिवताई बाहेर गेल्यानंतर पिल्ले या झाडावरून त्या झाडावर, या फांदीवरून त्या फांदीवर असे दररोज खेळायची. एक दिवस चिमणी खाऊ आणण्यासाठी जंगलात जाते. चिमणी गेल्यानंतर चिमणीचे एक पिलू चिव चिव करत दुसऱ्या पिलाला म्हणते, आपण उडत उडत नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर जायचे का? मग चिमणीचे दुसरे पिल्लू चिव चिव करत म्हणते, हो चल जाऊ की आपण. मग दोन्ही पिले आकाशात भुर्रकन उडतात. आकाशात उडणारी इतर पक्षी बघून पिल्लांना खूप मज्जा येत होती. उंचावरून दिसणारे नदीचे निळशार पाणी, उंच उंच झाडी, वेली बघून पिल्लांना खूप मज्जा येत होती. पिल्ले हे बघून खूप खुश होतात. मग पिल्ले उडत उडत नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर पोचतात. तर तिथे त्यांना इतर चिमण्यांची पिल्ले, पक्षी भेटतात. त्यांच्यासोबत पिल्ले खूप खेळतात, मज्जा करतात, फळे खातात, पाणी पितात. मग संध्याकाळ झाल्यानंतर पिल्ले एकमेकांना म्हणतात, चल निघू आपण, संध्याकाळ होण्याच्या आत आपल्या घरट्यात परत जायला हवे. त्यामुळे मग आपल्या नव्या मित्रांचा ते निरोप घेऊन आपल्या घराकडे निघतात. चिमणीचे पिल्ले आनंदाने भरारी घेऊन उंच आकाशात उडतात व बरेच दूर निघून येतात. पण काही वेळातच दोन्ही पिल्ले दमून जातात. त्यांना उंच उडायला जमत नाही. मग दोन्ही पिल्ले एकमेकांना म्हणतात, आपण जर आता उडू शकलो नाही तर पाण्यात बुडून जाऊ.
कारण खाली खूप खोल पाणी आहे. मग एक पिल्लू म्हणते, आपण हळूहळू उडत राहू की बघू आपल्याला काय मदत मिळते. मग दोन्ही पिल्ले हळूहळू उडत राहतात. तेवढ्यात त्यांना नदीमध्ये मधोमध एक झाड दिसते. झाड दिसल्यानंतर पिल्लांच्या जीवात जीव येतो. ते खाली उतरून झाडावर बसतात व थोडा वेळ आराम करतात. थकवा गेल्यानंतर परत एकदा भरारी घेऊन उडत उडत आपले घरटे असलेल्या झाडाकडे वळतात व घरट्यामध्ये पोहोचतात व चिमणीला दिवसभरात काय काय केले ते सांगतात. चिमणी पिलांचे ऐकून खूप खुश होते व म्हणते, याच्यापुढे आपण सगळे सोबत जात जाऊ व आपल्याला खाऊ घेऊन येत जाऊ.